सावधान! जर तुम्ही सरकारचे कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात कुणी पेन्शनर असेल, तर ही बातमी तुमच्या आयुष्यावर मोठा परिणाम करणारी ठरणार आहे. 12 फेब्रुवारी 2026 ही तारीख तुमच्या कॅलेंडरवर आत्ताच मोठ्या अक्षरात लिहून ठेवा, कारण भारतीय लोकशाहीच्या इतिहासात पहिल्यांदाच कर्मचारी आणि सरकार यांच्यात सर्वात मोठी आरपारची लढाई लढली जाणार आहे. 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला काही महिने उलटले आहेत, पण कर्मचाऱ्यांच्या पदरात काय पडलं? फक्त आश्वासनं की फसवणूक? महागाईचा निर्देशांक गगनाला भिडला आहे, सामान्यांचे कंबरडे मोडले आहे. अशावेळी 50% DA विलिनीकरणावर सरकार सोयीस्कर मौन का पाळून आहे? जुनी पेन्शन योजना हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे की सरकारसाठी ओझं? या सर्व प्रश्नांचा स्फोट आता 12 फेब्रुवारीला होणार आहे. देशातील प्रत्येक रेल्वे स्टेशन, प्रत्येक टपाल कार्यालय आणि प्रत्येक सरकारी विभागाचे कामकाज ठप्प करण्याची तयारी पूर्ण झाली आहे. हा केवळ संप नाही, तर हा आपल्या हक्काचा, घामाचा आणि भविष्याचा महाएल्गार आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण या संपामागची सर्व कारणे, कर्मचाऱ्यांच्या सविस्तर मागण्या आणि सरकारची यावरची भूमिका काय आहे हे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. 8व्या वेतन आयोगाची पार्श्वभूमी आणि अटींचा वाद. आता आपण मुख्य मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे 8व्या वेतन आयोगाची पार्श्वभूमी. नोव्हेंबर 2025मध्ये सरकारने या आयोगाची स्थापना करण्याची घोषणा केली. वरवर पाहता ही आनंदाची बातमी वाटत असली तरी या आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच अटी आणि शर्तींमध्ये मोठी मेख दडलेली आहे. कर्मचारी संघटनांचा सर्वात मोठा आक्षेप हा आहे की हा आयोग स्थापन करताना कामगार संघटनांच्या प्रतिनिधींना सामावून का घेतले नाही? वेतन निश्चितीचे सूत्र नक्की काय असणार आहे? IRL म्हणजेच इन्फ्लेशन रेटनुसार पगार वाढणार की सरकार आपल्या मर्जीनुसार आकडे ठरवणार? वेतन आयोगाचा अहवाल येण्यासाठी साधारणतः 18 ते 24 महिने लागतात. 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता. त्यानंतर 10 वर्षांनी आठवा आयोग येतोय. पण या 10 वर्षात महागाई किती पटीने वाढली? कर्मचाऱ्यांचा पगार त्या प्रमाणात वाढलाय का? कॉन्फेडरेशन ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईजचे म्हणणे आहे की जर आयोगाची रचनाच दोषपूर्ण असेल तर त्याचा निकालही कर्मचाऱ्यांच्या विरोधातच लागेल. त्यामुळेच 12 फेब्रुवारीचा संप हा केवळ पैशांसाठी नाही, तर ज्या नियंत्रणेद्वारे आमचा पगार ठरवला जातो त्या नियंत्रणेत पारदर्शकता आणण्यासाठी आहे. संघटनांनी इशारा दिला आहे की जर अटींमध्ये बदल झाला नाही तर हा लढा केवळ एका दिवसाचा राहणार नाही, तो सरकारला हलवून सोडणारा असेल.
50% DA विलिनीकरण आणि 20% अंतरिम दिलासा. दुसरा सर्वात मोठा मुद्दा आहे महागाई भत्ता म्हणजेच DA आणि DR. मित्रांनो, जेव्हा जेव्हा महागाईचा दर वाढतो, तेव्हा तेव्हा कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात DA विलीन करण्याचा जुना पायंडा आहे. सातव्या वेतन आयोगाच्या वेळी असे सुचवण्यात आले होते की जेव्हा DA 50 टक्क्यांच्या वर जाईल, तेव्हा तो बेसिक पेमध्ये विलीन केला जावा. सध्या DA 50 टक्क्यांच्या पुढे गेला आहे, पण सरकारने यावर अजूनही ठोस निर्णय घेतलेला नाही. कर्मचाऱ्यांची आग्रही मागणी आहे की 1 जानेवारी 2026 पासून हा DA तात्काळ विलीन करावा. जर हे विलिनीकरण झाले, तर कर्मचाऱ्यांचे घर भाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर सर्व भत्ते आपोआप वाढतील. यासोबतच आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी पूर्णपणे लागू होण्यासाठी 2027 किंवा 28 उजाडू शकते. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांची हँड टू माउथ परिस्थिती सुधारण्यासाठी 20% अंतरिम दिलासा म्हणजेच इंटरिम रिलीफ दिलाच पाहिजे. हा 20% दिलासा म्हणजे केवळ पगारवाढ नाही, तर ती महागाई विरुद्धची एक सुरक्षा कवच आहे. जर बजेट 2026मध्ये सरकारने याची तरतूद केली नाही, तर कर्मचाऱ्यांमध्ये असलेला असंतोष रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. अर्थतज्ज्ञांच्या मते, कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसा खेळता राहिला तरच देशाची अर्थव्यवस्था सुद्धा मजबूत राहील. पण सरकारला हे कधी समजणार, हाच प्रश्न आज कर्मचारी विचारत आहेत. जुनी पेन्शन योजना आणि एनपीएसचा गुंता. आता बोलूया त्या मुद्द्यावर ज्याने पूर्ण देशात राजकारण ढवळले, तो म्हणजे जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS. गेल्या काही वर्षात आपण पाहिले की हिमाचल प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड सारख्या राज्यांनी OPSकडे परतण्याचे पाऊल उचलले. केंद्रीय कर्मचाऱ्यांची हीच मागणी आहे की आम्हाला शेअर बाजारावर आधारित NPS नकोय, आम्हाला खात्रीशीर पेन्शन देणारी OPS हवी आहे. सरकारने मध्येच UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम आणली, पण कर्मचारी म्हणतात हे जुन्या बाटलीत नवीन मद्य आहे. UPSमध्ये सुद्धा अनेक जाचक अटी आहेत. सरकारी सेवेत 20 ते 30 वर्ष घालवल्यानंतर सन्मानाने जगण्यासाठी पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे, ती काही सरकारची मेहरबानी नाही. निवृत्तीच्या वेळी शेवटच्या पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळावी आणि त्यावर वेळोवेळी महागाई भत्ता मिळावा. ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय हा संघर्ष थांबणार नाही. रेल्वे आणि डिफेन्स विभागातील लाखो कर्मचारी या मुद्द्यावर संतापलेले आहेत. पेन्शन नाही तर वोट नाही, ही घोषणा आता केवळ घोषणा राहिलेली नाही, तर तो एक राजकीय दबाव गट बनला आहे. 12 फेब्रुवारीच्या संपात OPS हा सर्वात केंद्रस्थानी असणारा मुद्दा असेल. 18 महिन्यांचा एरियर आणि इतर प्रलंबित मागण्या.
पुढचा मुद्दा आहे कर्मचाऱ्यांचे हक्काचे पैसे, जे सरकारने कोरोना काळात थांबवले होते. 18 महिन्यांचा DA arrear. मित्रांनो, कोरोनाच्या संकट काळात जेव्हा देश संकटात होता, तेव्हा प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याने आपले योगदान दिले. त्यावेळी सरकारने जाहीर केले की आर्थिक परिस्थितीमुळे 18 महिन्यांचा DA दिला जाणार नाही. कर्मचाऱ्यांनी ते मान्य केले. पण आता जेव्हा भारत 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था होण्याचे स्वप्न बघत आहे, मग कर्मचाऱ्यांचे हक्काचे पैसे द्यायला सरकारकडे निधी का नाही? हा एरियर म्हणजे कर्मचाऱ्यांच्या कष्टाची कमाई आहे आणि ती व्याजासह परत मिळावी, ही या संपाची प्रमुख मागणी आहे. या व्यतिरिक्त बोनस आणि ग्रॅज्युएटीवर असलेल्या जाचक मर्यादा हटवणे हे देखील महत्त्वाचे आहे. सातव्या वेतन आयोगातील जुन्या मर्यादा आजच्या काळात कालबाह्य झाल्या आहेत. ग्रॅज्युएटीची मर्यादा 20 लाखांवरून 30 लाखांपर्यंत नेणे ही काळाची गरज आहे. तसेच केंद्र सरकारच्या विविध विभागात आज लाखो पदे रिक्त आहेत. एका कर्मचाऱ्याला तीन माणसांचे काम करावे लागत आहे. ही रिक्त पदे भरली तरच प्रशासकीय कामात सुधारणा होईल आणि बेरोजगारीचा प्रश्नही काही प्रमाणात सुटेल. या सर्व मागण्यांघेऊन कर्मचारी 12 फेब्रुवारीला रस्त्यावर उतरत आहेत. शेवटी मित्रांनो, 12 फेब्रुवारी 2026चा हा देशव्यापी संप केवळ एका दिवसाचे कामकाज बंद करणे नाही, तर ते सरकारला दिलेलं अल्टिमेटम आहे. जर एका दिवसाच्या संपाने सरकारला जाग आली नाही, तर कर्मचारी संघटनांनी अनिश्चितकालीन संपाचा इशाराही दिला आहे. जर रेल्वे थांबली, टपाल सेवा ठप्प झाली आणि सरकारी बँकांचे व्यवहार बंद झाले, तर देशाच्या अर्थव्यवस्थेला रोज हजारो कोटींचा फटका बसू शकतो. आता चेंडू केंद्र सरकारच्या कोर्टात आहे. सरकारने चर्चेसाठी पुढे येऊन कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या मान्य कराव्यात, हीच संपूर्ण देशाची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक कर्मचाऱ्याचा आवाज संसदेपर्यंत पोहोचेल. तुम्हाला काय वाटते? सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी का? 18 महिन्यांचा DA arrear मिळालाच पाहिजे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आठव्या वेतन आयोगाच्या प्रत्येक लहान मोठ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.